नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण उन्हाळा स्पेशल दोन कोशिंबीरचे प्रकार बघणार आहोत. तर बनवायला अतिशय साध्या सोप्या दोन्ही रेसिपी आहेत आणि दोन्हीही कोशिंबीर सगळ्यांना खूप आवडतील. जास्त काही याला मेहनत नाही, पटकन ह्या तयार होतात आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी काही ना काहीतरी पाहिजे असतं. आणि उन्हाळा म्हटलं की दह्याची कोशिंबीर तर सर्वांनाच आवडते, शिवाय गाजरचीही खूप चविष्ट होते. तर चला लगेच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी दोन गाजर किसून घेतले आणि एकदम बारीक किस करायचा नाही, असा थोडासा मोठा मोठा ठेवायचा. किसताना ना किसणी उभी ठेवायची आणि सरळ गाजर किसून घ्यायचे, म्हणजे लांब असा किस पडतो. तर दोन बारीक चिरून घेतलेले हिरवे मिरची आहेत, कोथिंबीर आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घेतला आहे. तर आणखीन काय काय आपण टाकणार आहोत, जसं जसं बनवत जाऊ तसं तसं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मिरची टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा मी इथे मिरची टाकून घेतली आहे. साधारण एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली टाकली आहे. जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकून घेऊयात. तर तुम्हाला जेवणासाठी बराच वेळ असेल आणि कोशिंबीर बनवून ठेवत असाल तर साखर आणि मीठ जेवणाच्या अगोदर पाच मिनिटभर मिक्स करून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ही कोशिंबीर छान थंडगार खाण्यासाठी तयार होईल. तर इथे मी लगेचच ही कोशिंबीर जेवणासाठी म्हणजे जेवताना खाण्यासाठी बनवते, त्यामुळे मी याच्यामध्ये लगेच मीठ आणि साखर टाकून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. खूप वेळ मीठ साखर टाकून ठेवलं तर याला पाणी सुटेल. आपण ही सुकी कोरडी अशी कोशिंबीर बनवून घेतोय गाजरची. तर आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, व्यवस्थित हे मिक्स झालेले आहे. तर तुम्हाला शेंगदाण्यांचा कूट आवडत नसेल, नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण टाकला तर खूप चव छान लागते. तर टाकून पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ही कोशिंबीर. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स केले. याला एक आपण तडका देऊन घेणार आहोत, म्हणजे या कोशिंबीरची टेस्ट आणखीन डबल होईल. तर एका छोट्या टोपामध्ये अगदी थोडंसं अर्धा पळी एवढं तेल गरम करून घ्यायचे आणि याच्यामध्ये फक्त जिरे टाकायचे पाव चमचा. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत आणि हा मस्त तडका या कोशिंबीरमध्ये टाकून घ्यायचा आहे. एवढी भन्नाट ही कोशिंबीर लागते ना, सर्वांना खूप आवडेल, नक्की एकदा करून पहा. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर झटपट आपली इथे गाजरची कोशिंबीर तयार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. गाजरची कोशिंबीर मी इथे सुकी बनवलेली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये दही मिक्स करायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही बनवू शकता. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने कोशिंबीरचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण मी हे दोन माझ्या पद्धतीने कोशिंबीर मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशी झटपट आपली इथे गाजरची कोशिंबीर तयार झाली. आपण आता बाउलमध्ये सर्व करून घेऊयात.
तर हे पहा, दिसते ना एकदम मस्त. दिसायला जेवढी छान दिसते खायला तेवढीच चविष्ट आहे. तर आपली इथे पहिली कोशिंबीर बनवून झाली. आता बनवूया आपण कोशिंबीरचा दुसरा प्रकार, तो म्हणजे दह्याची बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि काकडी टाकणार आहोत आणि वरून तडकासुद्धा देणार आहोत. तर वेगळ्या पद्धतीने बनवतोय, तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर ही माझी पद्धत आहे बरं का. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी दही घ्यायचे. तर दही खूप आंबट नसावं. आता हे दही चांगलं आपण फेटून घ्यायचे. तर मऊसूद असं हे दही करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित कांदा, काकडी आणि टोमॅटोला चांगलं हे लागलं जातं आणि खाताना मग फक्त कांदा टोमॅटो असं लागत नाही. तर व्यवस्थित हे चांगलं मिक्स करायचे. याच्यामध्ये जाडसर गुठळ्या ठेवायच्या नाहीत. दही चांगलं स्मूथ करून घ्यायचे. तर लगेचच आता आपण इथे दही हे चांगलं व्यवस्थित स्मूथ करून घेतले. याच्यामध्ये आता आपण सर्व साहित्य टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर बारीक चिरून घेतलेली एक काकडी घेतली, एक कांदा बारीक कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली काकडी टाकून घेऊयात. तर इथे मी मीडियम कांदा, टोमॅटो आणि काकडी कापून घेतली. तुम्ही याच्यापेक्षा बारीक चिरून घेतलं आणखी तरीसुद्धा चालेल. तर याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात जाऊ द्यायचं नाही आहे. तर टोमॅटोचं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये सर्व जिन्नस आपण टाकून घेतलेत. तर अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर तुम्ही म्हणाल कोशिंबीरमध्ये मीठ कशाला, तर आपण ही कोशिंबीर आंबट, तिखट, गोड अशी बनवतोय. एकदम टॅम्पटिंग अशी चटपटीत लागते बघा खायला. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकले आणि पाव चमचा साखर टाकली. तर मला ही कोशिंबीर थोडी गोड आवडते, खायला खूप छान लागते. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर टोपामध्ये अर्धी पळी तेल घ्यायचे. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहेत. मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि ही फोडणी थंड करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली एक मिरची टाकून घेतली आहे. आता ही फोडणी पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. गरम गरम दह्यामध्ये ही फोडणी टाकायची नाही, मग ते दही फुटल्यासारखं होतं. तर आता आपण ही फोडणी थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत. फोडणी थंड झाली की मग याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर व्यवस्थित हे सर्व दह्यामध्ये कोटिंग करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकतात दही आणि याच्यामधल्या भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुम्हाला आणखीन दही हवं असेल तर ॲड करू शकतात किंवा आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता हा तडका थंड झालेला आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर एक नंबर ही कोशिंबीर लागते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर जेवायला खूप वेळ असेल तर तुम्ही कोशिंबीर फक्त तयार करून ठेवा आणि याच्यामध्ये साखर, मीठ आणि तडका आहे तो सगळ्यात शेवटी द्या, जेवणाच्या अगोदर पाच मिनिट, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. तर अशा पद्धतीने ही कोशिंबीर आपण बनवून घेतली. पाच मिनिटभर फ्रीजमध्ये ठेवायची आणि जेवताना लगेच सर्व करायची. झटपट अशी चवदार चटकदार ही कोशिंबीर खाण्यासाठी लागते. तर दोन्हीही कोशिंबीर आपल्या तयार आहेत. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्ही जर या कोशिंबीर बनवल्या तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की त्या कशा झालेल्या. तर अशा साध्या सोप्या तुम्हाला रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. दिसतायत ना एकदम भारी? तर मस्त असा याला दोन्ही कोशिंबीरला तडका दिलेला आहे. जिरे मोहरे अतिशय छान फुटलेले आहेत, त्यामुळे याला चव खूप छान लागते. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात रेसिपी तयार होणाऱ्या तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि रोजच्या रोज तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.